नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरमनकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड आहेत मयूर सांगुळे. जसं टायटलमध्ये आम्ही सांगितलेलं आहे ना, खरं इतकी संतापजनक आणि चीड आणणारी ती घटना आहे आणि याची प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना लाज कशी वाटत नाही हा खरा प्रश्न पडतोय. यवतमाळ जिल्ह्यातलं उमरखेड हे गाव, या गावामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करायचा म्हणून एक समिती स्थापन झाली, त्याला मंजुरी झाली, पन्नास लाखाचा निधी देखील त्याला उपलब्ध झाला आणि शिल्पकाराकडे तो पुतळा घडवण्यासाठी त्याची ऑर्डर दिली, त्याला बिदागी पण देण्यात आली ॲडव्हान्समध्ये. नगर परिषदेने जागाही दिली, नियोजित पुतळ्याची जागा म्हणून त्या ठिकाणी पाटी पण लावली आणि विद्यमान आमदार ससाने हे त्यावेळी नगराध्यक्ष होते, हे भाजपचे आहेत. आणि मग त्या पुतळ्याची जागा रिकामी करून त्या ठिकाणी चार गाळे आहेत नगर परिषदेचे, जे की आता त्याचं आयुष्य संपलेलं आहे, ते जमीनदोस्त करण्याचे ऑर्डरही निघालेले आहेत, त्याच्या मागे मोकळी जागा आहे. हा सगळा परिसर सुशोभित करून त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा हे काम गेल्या चार पाच वर्षापूर्वी हे सगळे निर्णय झाले आणि तीन वर्षापूर्वी तो पुतळा आणण्यात आला. मात्र इकडे त्या पुतळ्याच्या जागेचं काही नियोजन नाही, त्याचा चौथरा उभारलेला नाही किंवा कुठल्या प्रकारचं काम झालेलं नाही, नुसताच पुतळा आणून घेतला आणि मग त्या जागेचा प्रश्न मिटलेला नाही. तो पुतळा आणला, मग तो ठेवायचा कुठे, आणण्यासाठी बरंच जवळी प्राणांत झाले, गावकऱ्यांमधून विरोध झाला की जागेचं आधी नियोजन करा, नंतर पुतळा मागवा. नंतर येनकेन प्रकारे वाजत गाजत तो पुतळा आला, मग तो ठेवायचा कुठे, प्रशासनानं मंजुरी दिलेली नाही आणि म्हणून मग तो नगर परिषदेच्या ताब्यामध्ये पुतळा ठेवावा असा जिल्हा प्रशासनानं आदेश दिला. आणि अग्निशमनच्या गाड्या जिथे थांबतात, उभ्या राहतात, त्या गॅरेजमध्ये हा पुतळा ठेवण्याचा निर्णय झाला. मात्र ती उंची कमी असल्यामुळे जमिनीत आठ फूट खोल खाली गड्डा खोदला गेला आणि त्या गड्ड्यामध्ये तो पुतळा अर्धा गड्ड्यामध्ये आणि अर्धा वर व्यवस्थितपणे झाकलेला नाही, सगळा धूळखात पुतळा पडलेला आहे. याची लाज नाही वाटत? मग त्या पुतळा समितीने आंदोलन उभं केलं, त्या आंदोलनाला देखील दाद द्यायला गेले.
त्याचं कारण असं आहे की तिथल्या लोकांनी सांगितलंय की भाजपचे जिल्हाध्यक्ष जे यवतमाळला बसलेले आहेत त्यांच्या कोण्या पाहुण्यांचा तिथे त्या जागेच्या लागून पेट्रोल पंप आहे. हा पुतळा जर उभा राहिला आणि हा परिसर जर तिथे सुशोभित करण्यात आला तर त्याचा पेट्रोल पंपाचा धंदा, त्याच्या व्यवसायामध्ये काही अडचणी निर्माण होतील, म्हणून त्याला विद्यमान आमदार ससाने साहेब हा पुतळा कसा उभारला जाणार नाही यासाठी जे तो प्रयत्न प्रयत्नरत आहेत असा आरोप गावकरी करू लागलेले आहेत. गावकऱ्याच्या आंदोलनाला प्रशासन तर प्रतिसाद देत नाही. शेवटी मग मावळा मराठा संघटनेने यामध्ये उडी घेतली आणि अरविंद चव्हाण आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या त्या उमरखेड ठिकाणी तिथे गेल्या, तिथे साखळी उपोषण चालू केलं. त्या शिल्पकाराचे पैसे सुद्धा दिले नाही, निधी उपलब्ध असताना शिल्पकाराला उपोषण करावं लागलं. त्याची पत्नी तिकडे पुण्याला दवाखान्यात आजारी होती म्हणून तो उपोषण सोडून तिकडे गेला. मात्र मावळा मराठा मावळा संघटनेनं तो हे जे तर त्याचं आंदोलन चालू ठेवले. आता तिथले जिल्हाधिकारी महोदय सांगतायत की बावीस ऑगस्ट पर्यंत आम्ही हा प्रश्न निकाली काढू. मग हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा अर्धा जमिनीत अर्धा जमिनीच्या वर, तो झाकलेलाही नाही, धूळ खात तीन वर्षापासून पडलेला, याची लाज नाही वाटत? केवळ काही राजकीय पक्षांचे हित आड आले किंवा त्यांच्या व्यावसायिक हित आड आले म्हणून छत्रपती शिवरायांना तीन वर्षापासून तुम्ही कोणती बंदिस्त करून ठेवलं, जमिनीत अर्धा पुतळा. आणि मग डॉक्टर भारत नांदुरे जे की संविधानावर सध्या काम करतायत, संविधानाची जनजागृती करतायत, हे जेव्हा त्या उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी ही सगळी व्यथा मांडली. डॉक्टर भारत नांदुरे यांनी हा सगळा प्रश्न समजून घेतला. त्यानंतर या पुतळ्यासाठी जर आर्थिक निधी द्यायची गरज पडत असेल तर त्यांनी त्यांच्या वतीनं एक लाख रुपयाचा निधी देखील देऊ केला आणि उरलेले जे अठरा लाख रुपये त्या मूर्तिकाराचे द्यायचे ते देण्यासाठी सुद्धा निधी संकलनाची त्यांनी शब्द दिला. मात्र त्या पुतळा समितीने सांगितलं की नाही, त्याची व्यवस्था झालेली आहे, प्रशासनाकडे पैसे आहेत आणि मात्र आता बावीस तारखेला जर निर्णय झाला नाही तर त्या चार दुकानं तोडून ती पुतळ्यासाठीची जागा मोकळी करण्याचं आंदोलन छेडण्याचा इशारा हा मराठा मावळा संघटनेनं दिलेला आहे. डॉक्टर भारत नांदुरे यांनी पुढाकार घेऊन त्यांना पूर्णपणे सक्रिय समर्थन दिलेलं आहे. भारत नांदुरेंनी हे सांगितलं की बावीस ऑगस्टला जर हा निर्णय झाला नाही तर ती दुकानं तोडण्यासाठी पहिला हातोडा मी तिथे मारेल, काय अटक व्हायची ती होऊ द्या, काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या. अशा पद्धतीनं आता हे आंदोलन पेटलेलं आहे. पण हे आंदोलन करण्याची वेळच काय यावी?
नगराध्यक्ष असलेले ससाने त्यांनी त्यावेळी ती मंजुरी दिली. नगराध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये ते जागा रिकामी करून दिली नाही. जेव्हा विधानसभेसाठी मतं मागायला गेले त्यावेळेस लोक त्यांना बोलले की हा पुतळा का नाही झाला, आता तुम्ही नगराध्यक्षही नाही. तर म्हटलं काय हरकत नाही, नाही नसलो मी नगराध्यक्ष तरी मी आता आमदार म्हणून हा पुतळा उभा करेन. आणि पुतळा त्यांनी आणून घेतला. काय काय रामायण झालं. एक काम करूयात ना, ते गावकरी काय बोलतायत हा ऑडिओ कॉलच तुम्ही ऐकून घ्या.
बरं.
आणि त्या पन्नास लाख रुपयाच्या निधीमध्ये पुतळा बनवायचा होता
हं. बर.
आणि त्या त्याच्यासाठी नियोजित जागाचं ठिकाण पाहायचं होतं.
हां.
पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा
हां.
आता सध्या जिल्हा समन्वय, यवतमाळ जिल्हा समन्वय नितीन भुतडा
बरं. हां.
त्याच्या नातेवाईका नातेवाईकाच्या बाजूला पेट्रोल पंप आहे
ओके.
आणि नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे.
हां, हां.
ती जागा नगरपालिकेच्या मालकीची असून त्या ठिकाणी चार दुकाने हे दुकाने आहेत.
हं. गाळे. हां.
हा गाळे, ते गाळे मागील जीर्ण झाले आहेत, त्यांची लाईफ संपली.
हं. लीज लीज संपलेलं आहे.
लीज नाही, त्यांची लाईफ संपली, त्या दुकानाची जीर्ण दुकानं झाली, त्याची डिसमेंटल करण्याची त्यांना त्याची ऑर्डर सुद्धा मिळालेली आहे.
हं. बरं, बरं. हं.
पण संबंधित या या विभागाचे जे आमदार आमदार आहे नामदेवराव ससाने,
नामदेवराव ससाने. हां.
हा भारतीय जनता पार्टीच्या हा मतदारसंघ एसी रिझर्व्ह आहे.
हं, हं.
हा तर त्याची इच्छा होती करायची, पण त्याला हा करत करू देत नव्हता, त्याचा ऐकत होतो.
अच्छा.
हा हा आणि त्यांनी कोणती जागा फिक्स नसताना त्यांनी हा पुतळा औरंगाबादहून बोलवला,
बर.
पुण्या हॅलो पुण्याहून बोलवला पुण्याहून बोलवला पुण्याहून पुतळा हा आला आणि परभणी परभणी पोलिसांना पर्यंत आल्यानंतर मग उमरखेडच्या लोक आमच्या समितीच्या लोकांना माहीत झालं.
बर. हं. बर.
तर आम्ही त्याला विरोध केला की बाबा इथं कोणत्या प्रकारची जागा वगैरे फिक्स नसताना पुतळा कशा पद्धतीने कशासाठी आणत आहात.
हां, हां, हां.
आणि माजी आमदार मध्ये इथं आणला नगरपालिकेत, त्यांनी वाजत गाजत आणला, फटाके फोडले
हं.
आणि संवेदनशील असल्यामुळं कलेक्टर साहेबांनी सांगितलं हा पुतळा आला तर आता त्याला नगरपालिकेमध्ये ठेवा.
हं. हां, हां.
तर सात फूट गड्डा करून
हां.
महाराजांना आतमध्ये ठेवलेला आहे अग्निशामकाच्या गोडाऊनमध्ये.
अ, जमिनीच्या खाली?
हा
जमिनीत खड्ड्यात का?
अर्धा खाली अर्धा वर आहे, कारण ते जे ते अग्निशामकाचं जे गोडाऊन त्याच्यामध्ये अग्निशामक ठेवत होते गाडी, त्या गाडीच्या गोडाऊनमध्ये ते मावत नव्हता.
अच्छा. हां, हां, हां.
महाराजा पुतळा उंच असल्यामुळे मग त्याला खाली गड्डा केला, त्या गड्ड्यात महाराजांना ठेवलं आणि ते सेटर लावून घेतलं.
बरं.
तीव्र केल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला एक एक कागद द्यायचा आणि वेळ मारून न्यायचा.
अच्छा.
जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये आम्हाला साथ मिळाली मराठा मावळा औरंगाबाद पूर्ण टीम, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा आणि आमदार नामदेवराव ससाने हे त्याला त्याला ग्रहण लावण्याचं काम करत आहेत.
हां. बर. हां. ओके.
तर बघितलं दर्शक हो, अशी ही राजकारण्यांची त्यांच्या हितसंबंध जपण्यासाठी, त्यांच्या नातेवाईकांचा व्यावसायिक संबंध जपण्यासाठी छ्त्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या तीन वर्षापासून जमिनीत घालून ठेवलेला आहे, धुळकात पडलेला आहे. याची संतापजनक ही घटना आहे. प्रत्येक या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठी म्हणजे शिवरायांना मानणारा जो जो समाज आहे तो सगळा मराठी आहे, नुसता मराठाच नाही, तर जे जे शिवरायांचे मावळे आहेत त्यांचं रक्त खवळल्याशिवाय राहणार नाही आणि ते खवळलंच पाहिजे. बावीस ऑगस्टला जर हा निर्णय झाला नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी जनतेला सिटी न्यूजच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण उमरखेडमध्ये दाखल व्हा आणि त्या मराठा मावळा संघटनेच्या आंदोलनाला आपण पाठबळ दिलं पाहिजे आणि आपण त्याला बळ दिलं पाहिजे. डॉक्टर भारत नांदुरे जर पहिला हातोडा मारून स्वतःवर गुन्हा दाखल करून घेण्याची तयारी दाखवतात तर त्यांच्यासाठी आम्ही देखील त्यांचे हात बळकट केले पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्त्रोत आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, या भारतामध्ये, भारताच्या बाहेर जिथे जिथे शिवरायांचा मावळा राहतो त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, राम राम, जय शिवराय.